कृपामाई जवळ रेल्वे मार्गावरील नवीन पुलाला मंजुरी मिळून तो सुरू होईपर्यंत जुन्या पुलाची डागडुजी करून तो पूल सुरू राहणार आहे, अशी माहिती पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी दिली. रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे आणि रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सोबत पुण्यामध्ये आज बैठक झाली. या बैठकीत घेतलेल्या निर्णयांच्या बाबतची माहिती पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी पत्रकारांना दिली. पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या पाठपुराव्यामुळे सांगली जिल्ह्यातील रेल्वे विभागाच्या बाबतचे चार महत्त्वाचे निर्णय मार्गी लागले आहेत. सांगली मिरज रोडवर कृपामाईजवळ पंचावन्न वर्षापूर्वीचा असणारा जुना पूल धोकादायक बनला आहे. रेल्वे विभागाने या मार्गावरील जड वाहतूक बंद करण्याचे आदेश दिले होते. मात्र या मार्गावर आवश्यक असा पर्यायी रस्ता नाही. त्यामुळे या जुन्या पुलाची डागडुजी करून हा पूल सुरूच राहणार आहे. तातडीने नवीन रेल्वे पुलाची मंजुरी मिळून तो सुरू होईपर्यंत आत्ताचा जुना रेल्वे पूल सुरूच राहणार. नवीन पूल हा सहा पदरी पूल असणार आहे. याबाबत पुण्यातील बैठकीत तत्वतः मान्यता मिळाली आहे, अशी माहिती पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी दिली. कृष्णाघाट पुलाच्या सारखाच बेडग रस्त्यावर सुद्धा ओव्हरब्रिज पूल तयार केला जाणार आहे. आपल्या पाठपुराव्यामुळे या ठिकाणी यापूर्वीच पुलाची मंजुरी मिळाली होती. मात्र रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी चुकून अंडरग्राऊंड पुलाची मंजुरी घेतली होती. अंडरग्राऊंड पूल झाला तर पाणी साठण्याचा धोका आहे. त्यामुळे ओव्हरब्रिज करण्याबाबत रेल्वे विभागाकडे याबाबत पाठपुरावा सुरू होता. बेडग रस्त्यावरील पुलासाठी एक्केचाळीस कोटी चौतीस लाख रुपये खर्च करून लवकरच या ठिकाणी ओव्हरब्रिज पूल तयार केला जाणार आहे, असेही मंत्री सुरेश खाडे यांनी यावेळी सांगितलं. विजयनगर रेल्वे स्टेशनजवळ रेल्वेचा दुहेरी ट्रॅक झाल्यामुळे नागरिकांना वाहतुकीस अडथळा निर्माण झाल्याची नागरिकांची तक्रार होती. बैठकीत याबाबत रेल्वे मंत्र्यांना माहिती दिल्यानंतर तत्काळ पाहणी करण्यासाठी रेल्वेचे अधिकारी विजयनगरला पाठवण्यात आले आहे. पाहणी करून नागरिकांच्या सोयीच्या दृष्टिकोनातून पर्यायी व्यवस्था तत्काळ केली जाणार आहे, असेही मंत्री सुरेश खाडे यांनी सांगितलं. महालक्ष्मी एक्सप्रेस ही रेल्वे गाडी जुनी झाली असल्यामुळे नवीन डब्यांची गाडी सुरू करण्याबाबत बैठकीत मागणी करण्यात आली. येत्या महिन्याभरात महालक्ष्मी एक्सप्रेससाठी नवीन डब्यांची गाडी या ठिकाणी दाखल होणार असून शक्य झाले तर सव्वीस जानेवारीलाच नवीन डब्यांची महालक्ष्मी एक्सप्रेस सुरू केली जाणार आहे, अशी माहितीही मंत्री सुरेश खाडे यांनी यावेळी दिली.
मिरजेतील सावित्रीबाई फुले रोडवरील रेल्वे गेट बंद झाल्यामुळे नागरिक, शेतकरी आणि विद्यार्थ्यांना वाहतुकीस अडथळा निर्माण झाला आहे. याबाबतही आजच्या बैठकीत तोडगा काढण्यात आला आहे. नागरिकांच्या सोयीसाठी पर्यायी मार्ग काढणे किंवा गेट पुन्हा सुरू करणे असे दोन पर्याय असून येत्या आठ दिवसात या ठिकाणी पाहणी करून योग्य पर्याय काढला जाणार आहे, अशी माहितीही मंत्री सुरेश खाडे यांनी यावेळी दिली. पुणे येथे आज रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या रेल्वे विभागाच्या बैठकीमध्ये कामगार मंत्री डॉक्टर सुरेश खाडे, खासदार संजय काका पाटील, पुण्याच्या D R M Shrimati Indu Dubey, मुख्य अभियंता सुरेश फाकरे, अतिरिक्त विभागीय व्यवस्थापक ब्रिजेश कुमार सिंह, सीईओ विजयकुमार रॉय उपस्थित होते.
आज पुण्यामध्ये रेल्वे मंत्री माननीय नामदार दानवे साहेबांच्या बरोबर बैठक झाली. काही कालावधीच्या काही दिवसाच्या अगोदरच रेल्वेने एक आम्हाला पत्र पाठवलं कलेक्टरना की कृपामाई हॉस्पिटलच्या शेजारचा रेल्वे पूल हा जुना पन्नास वर्षाचा, पन्नास पंचावन्न वर्ष पूर्ण झालेला हा पूल हा धोकादायक आहे असं त्यांनी डिक्लेअर केलं आणि त्यावरची वाहतूक हेवी लोड बंद करावा असे त्यांनी आदेश काढले. त्या आदेशानंतर आम्ही कलेक्टर साहेबांकडे आम्ही मिटिंग घेतली. त्यामध्ये कलेक्टर साहेब होते, आम्ही होतो, आयुक्त होते, बाकी सगळे वरिष्ठ अधिकारी होते, आपल्या जिल्ह्याचे खासदार बरोबर होते संजय काका. आणि त्यावेळी मी असा निर्णय केला त्यावेळेला की हा पूल आम्हाला हेवी लोड बंद करता येणार नाही आणि हेवी लोड बायपास करण्यासाठी कुठेही आमच्याकडे रस्ता नाही आहे. जे रस्ते आहेत छोटे छोटे रस्ते आहेत, त्यांना वाढवणं, त्यांना दुरुस्त करून नेणं आणि ते वळणावळणाचे रस्ते आहेत, त्यामुळे हेवी लोड तिथून जाणं उचित ठरणार नाही आहे. त्यामुळे ह्याच पुलाला पीडब्ल्यूचे अधिकारी बरोबर होते, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर ते होते, तर त्यांना आदेश केला तर ते म्हणले आपल्याला ह्याला टिकाऊ करण्यासाठी हेवी लोड अजून काही दिवस चालण्यासाठी आपण ह्याला दुरुस्त करता येईल आपल्याला, ते आपण करू. त्या दृष्टीनं आम्ही रेल्वेला सांगितलं की तुम्ही पीडब्ल्यू एजन्सी घेऊन हे तुम्ही दुरुस्त करा आणि हेवी लोड आमचा चालू राहू द्या, तोपर्यंत तुम्ही केंद्र शासनाकडे ह्या ब्रिजचा प्रस्ताव आपण पाठवा, त्याची मंजुरी घ्या. आणि हा रेल्वे ब्रिज होत असताना आम्ही आमचे तिकडून आता सिक्स लेन रस्ते चालू होते, इकडून सिक्स लेन येतील, पण आमचा ब्रिज हा सिक्स लेन व्हावा ह्या दृष्टिकोनातून तो प्रस्ताव तुम्ही तयार करावा आणि त्या पद्धतीने त्याची भूमिका बजवावी ह्या दृष्टिकोनातून आम्ही तो प्रयत्न केला. हा एक विषय आम्ही मंत्री आणि सर्व वरिष्ठ महाराष्ट्रातले सगळे वरिष्ठ रेल्वे अधिकारी यांच्यासमोर आम्ही मांडला. त्यांनी तत्वतः मान्यता दिली की आम्ही ताबडतोब हा प्रस्ताव तयार करू आम्ही आणि ताबडतोब आम्ही आम्ही शासनाकडे त्याला आमच्या मंत्रालयात आम्ही पुटअप करू, रेल्वे मंत्रालयाने बोर्ड करून त्याला सँक्शन करून तातडीने त्याला ॲक्शन घेता येईल. त्यावेळी मी हे पण सांगितलं की तुम्ही सिरियस घेऊन तातडीनं करा. जर का आता तुम्ही अपघात हा धोकादायक पूल डिक्लेअर केलेला आहे, जर ह्याला काही प्रॉब्लेम झाला तर तुम्ही जिम्मेदार, रेल्वे जिम्मेदार राहील, हे पालकमंत्री हे नात्याने मी त्यांना सांगितलेलं आहे. त्यामुळे त्यांनी ते मान्य केलं की आम्ही तातडीनं प्रस्ताव ताबडतोब करू, चालू करू आणि ताबडतोब ह्याचा आम्ही निर्णय तुम्हाला सांगू. दुसरी गोष्ट आहे की विजयनगरमध्ये आपल्याकडं विजयनगरचं एक त्यांनी हे बांधलं, स्टेशन बांधलं, सुंदर स्टेशन बांधलं आणि तिथं डबल ट्रॅक गेला. आणि डबल ट्रॅक गेल्यानंतर त्या लोकांचं एवढं हलवायला लागलं की मुलांची शाळा तिकडं, मशानभूमी तिकडं, बाकी गोष्टी सगळ्या तिकडं असताना प्रेतं खांद्यावर नेत असताना मध्ये एखादी जर मालगाडी किंवा टँकर गाडी जर उभी राहिली तर त्या टँकर गाडीवरून वरून ती बॉडी त्याला न्यायला असा प्रकार त्याचा व्हिडिओ डिक्लेअर केला, त्यांनी व्हिडिओ मला मिळाला, तो व्हिडिओ त्यांना मी दाखवला. ही परिस्थिती असेल, मुलं त्या गाडीच्या रेल्वेच्या खालनं जातात, मालगाडीच्या खालून जातात, मुलं जातात, बायका जातात आणि काही शेतकरी जातात. जर अशी परिस्थिती असेल तर कसं काय करणार? पण तातडीनं आजच्या तातडीनं आजच्या आज तिथं लगेच ताबडतोब लोक येऊन पाचारण केले, तिथं इन्स्पेक्शन आणि काम चालू केलं, त्यांनी बघायला चालू केलं. त्या दृष्टिकोनातून तेही मी घरी पोचायच्या अगोदर यंत्रणा तिथं रेल्वेची आली, त्याबद्दल दानवे साहेबांना मी, रावसाहेब दानवे साहेबांना मी धन्यवाद देतो. आणि तो विजयनगरची सगळी लोकं त्यांना जसं हवं आहे त्या पद्धतीने तो प्रस्ताव तिथं टाकायला लागले. तिसरी गोष्ट एक, नगरसेवक आमचे थोरात साहेब, त्यांनी एक प्रस्ताव मांडला होता की ज्या वेळेला हे गेट बंद करायचा प्रकार आला त्यावेळेला आणि ही लाईन एक्सटेन्शन झाली त्यावेळेला तिथला एक गेट बंद केलं त्यांनी आणि एक गेट बंद केल्यामुळं तिथल्या पोलीस ते क्वार्टर्स आहेत, रेल्वे क्वार्टर्स त्या पुढच्या साईडला, तर तिने तिथं गेट बंद केल्यानंतर त्या लोकांची खूप सावित्रीबाई फुले नगर, कोल्हापूर रेल्वे गेट एक, सावित्रीबाई फुले रोड, वसाहत कोल्हापूर, चाळ वाघमारे प्लॉट येथील शेतकरी समस्त तिथले सगळे लोक, त्यांना जायला रस्ताच झाला नाही. मग त्या साईडला मुलांची शाळा असेल, काय असेल, कामाला जाणारे लोक असतील, सगळे असतील आणि रोड शहरात येणारा रोडच बंद झाला. त्यामुळे तिथं ताबडतोब आपण पर्याय शोधावा आणि नाहीतर ते गेट आम्हाला खुलं करून द्यावं ही मागणी केली. त्याचंही इन्स्पेक्शन आता व्हायला लागले. ते इन्स्पेक्शन करून पर्याय काय करता येईल त्या दृष्टिकोनात आपल्याला ते आपल्याला मान्यता त्यांनी मान्य केला. दुसरा महत्त्वाची गोष्ट आहे की हा प्रस्ताव मीच मांडला होता की जसं आपण घाटावर जाणारा ब्रिज बांधला होता आणि घाटावर जाण्याचा ब्रिज बांधल्यामुळं लोकांना एवढी सुविधा तयार झाली. नाहीतर मग गा <clears throat> गाडी आली की पंधरा वीस मिनटं थांबायला लागायचं इकडं, पंधरा वीस तिकडं, किलोच्या किलोमीटर सगळ्या गाड्या थांबायच्या. त्यामुळं तसाच पूल आम्हाला बेडकला जाणारा, आरग बेडक जाणारा जो रस्ता आहे त्यामध्ये जो हुबळी ट्रॅक आहे, लाईन आहे, त्या लाईनवरती आम्हाला ब्रिज मिळावा. ह्या ब्रिजची स्टोरी की <clears throat> काही महिन्यापूर्वी मी मंत्री आपले रेल्वे मंत्री अश्विनी साहेबांना मी बोल भेटलो होतो, त्यावेळी त्यांनी सांगितलं, तिने आदेश केले की ताबडतोब त्याचं इस्टिमेट करा, ताबडतोब करा. पण रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी एक चूक मोठी केली की त्यांनी ते अंडरग्राऊंड घेतला आणि अंडरग्राऊंड घेतल्यामुळं निश्चित आहे की अंडरग्राऊंड जेवढं केलं तेवढं तिथं पाणी एवढं साठेल एवढं साठेल की आपण आयुष्यभर पाणी काढायचं म्हटलं तर ते आपल्याला हे होणार नाही. तर त्या दृष्टिकोनातून ताबडतोब ते जी वर्कआउट झाली, टेंडर झालं, वर्कआउट झाली आणि मला वर्कआउट झाली समजल्यानंतर मी पुन्हा अश्विनी कुमार साहेबांना भेटलो. साहेब म्हणले असा असा प्रकार झाला, हे असं असं चालणार नाही आणि होऊन देणार नाही आपण आणि होणं उचित नाही आहे. त्यांनी परत आदेश केले त्याचं ओव्हरब्रिजचं इस्टिमेट करा आणि ओव्हरब्रिजचं इस्टिमेट करून जवळ एक्केचाळीस कोटी चौतीस लाखाचं आर ओ बी हा प्रस्ताव सांगली, कोल्हापूर, पुणा आणि मुंबईवरून तो आता दिल्लीच्या बोर्डमध्ये तो सँक्शनसाठी गेलेला आहे. त्याची दानवे साहेबांना आम्ही विनंती केली, ताबडतोब साहेब ह्या तुमच्या बोर्डमधून आम्हाला ताबडतोब हे ब्रिजचं पैसे ताबडतोब उपलब्ध करा, हा एक ब्रिज आमचा बांधून द्यावा. तर ती विनंती तिने मान्य केली की मी आता दिल्लीला गेल्यानंतर ताबडतोब बोर्डला मी कळवेन आणि त्यांनाही आम्ही सगळे प्रस्ताव दिले आहेत. त्या प्रस्तावाच्या माध्यमातून ते म्हणजे की निश्चित आम्ही याचा याचा मार्ग काढू. ह्या दृष्टिकोनातून एक आहे की एक महालक्ष्मी ही दोन देवस्थान करते, तीर्थक्षेत्र करते, एक तिरुपती बालाजी करते आणि महालक्ष्मी आपली कोल्हापूरची करते. आणि ही गाडी खूप महसूल मोठा देणारी गाडी आहे, हे त्यांना मी मांडलं त्यांच्याकडे, त्यांनी मान्य केलं ते. त्यामुळं आम्हाला ही गाडी आता नवीन पाहिजे आम्हाला. तेव्हा आता जुनी गाडी झालेली आहे, ती जुनी गाडी सगळे डबे हे ते पत्रे सगळे बाहेर निघाले आहेत आणि अस्वस्थपणा आहे आणि सगळे व्ही आय पी लोक ह्या गाडीने प्रवास करतात, जनता प्रवास करते. तर ह्या दृष्टिकोनातून आम्हाला नवीन गाडी द्या. त्यांनी ते मान्य केलं. ह्या महिन्याच्या शेवटी जर जमल्यास सव्वीस तारखेलाच तुम्हाला उद्घाटन करायला आम्ही ही गाडी आम्ही पाठवू असं तिने मान्य केलं. म्हणजे महालक्ष्मी एक्सप्रेस ही आपली नवीन गाडी ते तिरुपती बालाजी कोल्हापूर मुंबई ही गाडी चालू होईल. त्यांनी आम्हाला शब्द दिला की ह्या महिन्याच्या एंडमध्ये, पण जमल्यास मी प्रयत्न करेन सव्वीस जानेवारीलाच ही गाडी आपणाला मी पाठवायची व्यवस्था करेन. अशा ह्या पाच सहा गोष्टी आज त्या मीटिंगमध्ये झाल्या गेल्या आणि त्या मीटिंगमध्ये एक पॉझिटिव्ह असा डिसिजन दानवे साहेबांनी दिले, त्यांच्या अधिकाऱ्यांनी पण दिले. काही थोड्या समस्या ग्राउंड लेवलच्या आहेत, त्या ग्राउंड लेवलच्या त्या ग्राउंडच्या समस्या आजच लगेच लगेच अधिकारी पोचले, मी याच्या अगोदर अधिकारी पोचले, त्या त्या भागात गेले, त्या त्या भागातल्या समस्या दूर करायचा त्यांनी निश्चित प्रयत्न केला. मी त्यांना म्हटलं तुम्ही काय ठरलं, तुमचं काय ठरलं, तिथल्या ग्रामस्थाबरोबर काय चर्चा झाली, ही चर्चा माझ्यापर्यंत विथ पेपर ड्रॉइंगसह माझ्याकडे आणल्यानंतर मी त्याला ओके म्हणेन, तोपर्यंत आम्ही त्याला ओके म्हणणार नाही. त्या दृष्टिकोनातून त्यांचे प्रयत्न चाललेले आहेत. त्या आठ दिवसामध्ये सगळ्या पॉईंटवरती अधिकारी येतील, सर्वे करतील आणि काय करता येईल ह्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करू. कारण दुसरं महत्त्वाचं आहे की हा ब्रिज जो आहे आपल्या रेल्वे पुलाच्या वरचा ब्रिज हा बदलीच करणं ही काळाची गरज आहे. त्यासाठी निश्चितच लगेच ताबडतोब त्याचं इस्टिमेट करतील, त्याला रिपेअरचं इस्टिमेट करतील, तोपर्यंत त्याला रिपेअर करतील आणि नवीन ब्रिजचा प्लॅन तयार करून नवीन ब्रिज चालू करतील. त्या दृष्टिकोनातून त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे.